काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून मह, महागाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हा संजय राऊत यांचं सा वक्तव्य सांगलीतील काँग्रेस आणि ने राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावं अन्यथा सांगलीची जनता तुम्हाला माफ करणार नाही अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राऊत बोलत होते या मतदारसंघाला आर आर पाटील यांच्यासारख्या प्रामाणिक नेत्यांची परंपरा आहे असं सांगून राऊत पुढे म्हणाले त्याचप्रमाणे आता एक प्रामाणिक उमेदवार उभा आहे त्याची पाठी कोरे त्याच्यावर कोणताही कलंक नाही तो इतरांच्या सारखा घोटाळेबाज नाही अशा माणसाच्या मागे उभे राहून बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना दिली पाहिजे असंही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं मतदार मतदारसंघात साड्या वाटवल्या म्हणजे <laughs> पाचशे रुपयाची साडी असते शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात तिथेच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या के लोकांनी केलेला लवकरच जाणून

मोठ्या संख्येनं आपण मेहनत करू लोकांना धक्के भरून दिलं ज्या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे की आधार पाठला एक प्रामाणिक माणूस इथे उभायला आहे लक्षात त्याच त्याची पाठी पुरी त्याच्यावरती कोणता कलम का नाही जो घोटाळेबाद नाही यांच्या अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब आपल्याला मानवंदना दिली पाहिजे इतकंच तुम्ही सांगतो आणि दूर पाहिजे